जय हिंद, Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की Delhi विधानसभाची निवडणूक होणार आहे. कोण होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये Delhi चे मुख्यमंत्री? कारण Delhi ही देशाची राजधानी आहे व केंद्रशासित प्रदेश सुद्धा आहे, म्हणजेच युनियन टेरिटरी आहे. आणि या राजधानीकडे आम आदमी पार्टीकडे दोन वेळेस सत्ता असताना यावेळेस कुणाकडे सत्ता राहणार आहे यासाठी काही महत्त्वपूर्ण तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि ही जी निवडणूक आहे ती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर यामध्ये काही महत्त्वपूर्ण तारखा आपण बघणार आहोत की सुरुवातीला बघा की दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस ची आहे. मतदानाची जी तारीख राहणार आहे तर ती राहणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर मतमोजणी ही आहे ती आठ फेब्रुवारीला होणार आहे. आता बघूया की एकूण मतदार संख्या किती आहे, त्यानंतर त्यामध्ये पुरुष आणि महिला हे असे एकूण मतदार किती आहेत किंवा कोणते वयोगटातील किती आहेत. तर एकूण मतदार जे आहेत Delhi मध्ये तर एक पॉईंट पंचावन्न कोटी हे मतदार आहेत, वोटर्स आहेत. यामध्ये त्र्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास लाख जवळपास पुरुष आहेत आणि एकाहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर ह्या काय आहेत, महिला आहेत. आणि प्रथमच जे मतदार यामध्ये समाविष्ट झाले, फर्स्ट टाइम बघा, प्रथमच यामध्ये समाविष्ट झालेले अठरा ते एकोणीस वर्ष वयाचे जवळपास दोन पॉईंट झिरो आठ लाख म्हणजे दोन लाख जवळपास हे नवीन मतदाता किंवा वोटर्स यामध्ये समाविष्ट झालेत. वीस ते एकोणतीस वयोगटातील जे मतदार आहेत ते जवळपास पंचवीस लाख आहेत. त्यानंतर पंच्याऐंशी प्लस वयोगटातील म्हणजेच जे वृद्ध वोटर्स आहेत तर त्यांची संख्या जवळपास एक लाख आहे. आता यामध्ये हे जे मतदार होणार आहे तर या मतदानामध्ये सगळ्यात महत्वाचं तीन पक्षांची लढत पाहण्यात येत आहे. एकीकडे इंडिया आघाडी आहे तर दुसरीकडे बीजेपी आहे. पण इंडिया आघाडीमध्ये सुद्धा आम आदमी पार्टीला बरेच नेत्यांचा सपोर्ट आहे, तर काँग्रेस ही थोडीशी वेगळी पडत आहे. तर अरविंद केजरीवाल, नरेंद्र मोदी आणि rahul gandhi यांच्यामध्ये ही रंगत होणार आहे. तर बघूया पुढील घटनाक्रमामध्ये की Delhi च्या निवडणुकामध्ये काय भूमिका कोणत्या पक्षाची राहील, कोणकोणते जाहीरनाम्यामध्ये लोकांना आश्वासन किंवा नवीन योजनांची घोषणा करतील आणि कोणत्या घोषणेची अंमलबजावणी करेल, असंच हे जनतेच्या हक्कासाठी कोण काम करेल आणि कोण निवडून येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.